श्लोक 70वा. आपूर्यमाणमचलं प्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. अर्थ, चारी बाजूने उदकाने समुद्र नेहमीच भरत असतानाही त्याची मर्यादा न सुटता ज्याप्रमाणे अनेक नद्यांचे पाणी त्यात प्रविष्ट होते, पृथ्वीवर पडणारे सर्व पाणी शेवटी समुद्रालाच मिळते. म्हणजे आपला नेहमीचा श्लोक आहे, आकाशात पतितम तोयम. त्याप्रमाणे या पुरुषांमध्ये सर्व भोग्य गोष्टीचा प्रवेश असताही त्यामध्ये विकार उत्पन्न होत नाही. ज्यांची अखंडाकार वृत्ती कायम असते त्यालाच मोक्षप्राप्ती होते, म्हणजे सर्व प्रकारची शांती प्राप्त होते. माणसाला जी उत्तमातील उत्तम स्थिती प्राप्त करायची आहे ती ब्राह्मी स्थिती होय व तिचे स्वरूप कसे आहे ते या श्लोकात वर्णन केले आहे. विवरण पाहूया. ब्राह्मी स्थिती समुद्रासारखी आहे. त्याचे ठिकाणी गंभीरता, खोली, शांती व पूर्णता आहे. तेथे कधीही अधिकता किंवा न्यूनता नसते. समुद्रामध्ये अनेक नद्या सातत्याने पाणी आणून टाकत असतात, तरी तो आपली मर्यादा सोडत नाही. किंवा उन्हाळ्यात समुद्राचे पाणी वाफ होऊन वर जाते आणि त्यावेळी नद्यांचे पाणी येण्याचे प्रमाणसुद्धा कमी झालेले असते, तरीसुद्धा तो आटत नाही. म्हणजे जे पूर्ण आहे त्यामध्ये कधी कमी किंवा जास्त काहीच होत नाही. आणि ब्रह्मही असेच पूर्ण आहे. उत्पत्ती कार्याकडे त्याची शक्ती खर्च झाली म्हणून त्यात न्यूनता येत नाही. अशा ब्रह्मस्थितीला पोचलेल्या माणसाला सुद्धा पूर्णत्वच प्राप्त होते. ब्राह्मी स्थितीला पोचलेला माणूस धर्ममर्यादेचे उल्लंघन करीत नाही. जगातील अनंत भोग प्राप्त झाले तरी तो मर्यादा सोडत नाही किंवा दुःख प्राप्ती झाली तरी तो चंचल होत नाही. तो सर्व प्रकारचे सुखदुःखाचे वेग सहन करून शांतपणे राहतो. असा धीर गंभीर पुरुषच पूर्ण पुरुष असतो. ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने अनेक सुखदुःखांचे परिस्थितीत आपल्या मनाचा समतोल कधीच ढळून दिला नाही. सर्वे कामाय प्रविशंती, ज्यामध्ये सर्व कामोपभोग आपण होऊनच प्रविष्ट होतात, म्हणजे कोणत्याही प्रकारचा भोग प्राप्त व्हावा म्हणून तो स्वतः प्रयत्न करत नाही, पण प्रयत्ना वाचून सर्व भोग त्याच्याकडे आपोआपच येतात. ब्राह्मी स्थिती प्राप्त झालेला हा पुरुष त्यामुळे विचलित सुद्धा होत नाही. तो समुद्राप्रमाणे गंभीर असतो. सामान्य माणूस एकावेळी एकच भोग उपभोगू शकतो, कारण त्याचे मन ज्यावेळी एका इंद्रियाशी संलग्न असते त्यावेळी दुसरा विषय ग्रहण करण्यास ते असमर्थ असते. पण ब्राह्मी स्थिती प्राप्त झालेला सर्व भोग एकावेळी ग्रहण करतो, कारण भोगाकडे हा जात नाही, तर भोगच याचेकडे आपणहून आलेले असतात. सर्वे कामा य प्रविशंती म्हणजे ते काम स्वतःहून त्यामध्ये प्रवेश करतात. तो भोगाबद्दल निरीच्छच असतो, पण भोग त्याचे प्राप्तीची इच्छा करतात आणि त्याच्या सेवेला हजर होतात. ब्राह्मी स्थितीला पोचलेल्याचाच हा अधिकार आहे. कोणत्याही विषय भोगाची इच्छा निर्माण झाली की ती पूर्ण होईपर्यंत माणूस खूपच अस्वस्थ असतो. इच्छा पूर्ण झाली की तो सुखावतो, पण हे सुखावणे अगदी अल्पकाळ असते व त्या भोगापुरतेच मर्यादित असते. जसे तहान व भूक लागली आहे, फक्त पाणी मिळाले तर तृषा शमनाने तृप्ती होईल, म्हणजे तहान भागते, सुख वाटते, पण क्षुधेचे भुकेचे काय करणार, ती तशी शिल्लक राहते. म्हणजे जो भोग प्राप्त होईल तेवढे सुख त्याला प्राप्त होते. माणूस जर सर्व भोगांविषयी निरीच्छ झाला तर त्याला सर्व भोग एकदम भोगल्याचे सुख अनुभवता येते. यालाच सर्वे कामा यः प्रविशंती असे म्हटले आहे. म्हणजे निरीच्छ झालेला योगी शांती प्राप्त करू शकतो, तो चंचल नसतो. आणि अर्जुनाने सुद्धा खरी शांती प्राप्त करण्यासाठी गुरु, बंधू, आप्त यांचेवर कृपा करण्याची इच्छा सोडून युद्धाचे ठिकाणी अचल राहावे आणि त्याचे अचलत्वच त्याला शांती प्राप्त करून देईल. इथे थांबूया. धन्यवाद.